नमस्कार, A&A रेसिपीमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. मी अपर्णा.
मी अर्चना.
हे साहित्य बघून तुमच्या लक्षातच आलं असेल, आज आपण प्रसादाचा शिरा करणार आहोत. तर इथे आपण तूप घेतलं एक वाटी, एक वाटी रवा, एक वाटी दूध, एक वाटी साखर. प्रसादाच्या शिऱ्यासाठी केळ घेतले, ड्रायफ्रूट्स आहे आणि वेलची आणि ड्रायफ्रूट्स जरा बारीक करून घेतले. प्रसाद बनवायला सुरुवात करूया. तूप थोडंसं तापवू, मग त्याच्यामध्ये रवा टाकू, म्हणजे छान खमंग रवा भाजला जाईल. तूप चांगलं तापलेलं आहे, तर रवा भाजून घेऊया. हे बघा, रवा चांगला तुपामध्ये परतलेला आहे, छान त्याचे बुडबुडे आले. आता रवा शिजला, यामध्ये आता दूध टाकते. दुधामध्ये रवा शिजला की मग नंतर त्याच्यामध्ये आपण साखर घालणार आहोत. साखर छानपैकी शिऱ्यामध्ये विरघळली की मग केळ टाकतोय. प्रसाद म्हटला की केळ आलंच, त्याशिवाय प्रसाद पूर्ण होऊ शकत नाही आणि केळाची चव पण खूप छान लागते. आता चवीपुरता ड्रायफ्रूट्स आणि मनुके टाकत आहोत. नंतर एक छान वाफ घ्यायची, त्याला द्यायची. हे बघा, आता मस्तपैकी प्रसाद झालेला आहे. शिरा आपला प्रसादाचा रेडी झाला आहे. देवबाप्पाला आपण नैवेद्य दाखवणार आहोत.